बातमी जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी. बोरगी तालुका जतच्या भागात तीन दिवस पडलेल्या पावसामुळे व बुधवारी रात्री पुन्हा जोराच्या पडलेल्या पावसाने ओढे नाले यांना पाणी आले आहे. बोर नदी दुथडी भरून वाहत आहे. पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता पूर्णपणे बंद आहे. गुरुवारी दुपारी दोन वाजता बोर्गी करजगी पुलावरून पाणी वाहत असताना शेतकरी इराप्पा चनबसप्पा अक्कलकोट वय पासष्ट राहणार करजगी हे पाण्यातून रस्ता ओलांडून पलीकडे जात असताना पाण्याचा अंदाज न आल्याने ते पाण्यातून जाऊ लागले. त्यावेळी पुलाच्या बाजूला असलेले नागरिक पाण्याचा प्रवाह मोठा आहे, तुम्ही येऊ नका असे सांगितले तरीसुद्धा त्या शेतकऱ्यांनी पाण्यातून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्यातून जात असताना मध्यभागी आल्यावर त्यांचा तोल गेलेला आहे आणि ते बोर नदी पात्रात ते वाहून गेलेले आहेत. त्यानंतर नागरिकांनी धावाधाव केली, पाण्यामध्ये उतरले, मात्र तोपर्यंत पाण्यात बुडून या शेतकऱ्याचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर येथील नागरिकांनी पाण्यातून शोधून नदीतून मृतदेह बाहेर काढला आणि उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदन केलेले आहे. या घटनेची नोंद उमदी पोलिसात झाली असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.